Shri Swami Samarth. Hi, hello, मी priyanka आणि आज परत एकदा liveमध्ये आलेली आहे. तुम्हाला माझ्या घरची पूजा दाखवायची आहे. तर आजचा दिवस तिसरा आहे, म्हणजेच की नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आजचा कलर निळा आहे. तर निळा तर शांतताचं प्रतीक आहे, शांतता समृद्धीचं प्रतीक आहे. आणि आजची माळ आहे ती गोकर्णीची फुलं किंवा झेंडूची फुलं, कोणतीही फुलं आजच्या माळेत चालू शकतात. तर आज तुम्हाला मी पूजा दाखवणार आहे, त्यासाठी जॉईन झालेले आहे. तर कोणी आलं नाही आहे वाटतं अजून, तर लवकरात लवकर जॉईन व्हा. जॉईन झाल्यानंतर म्हणजे लोक जॉईन झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते पूजा. live नंतर पण माझे ऑडियन्स बघतात. liveमध्ये नाही जमलं तर नंतर पण व्हिडिओ बघतात. तर त्यांच्यासाठी परत एकदा मी पूजा दाखवते. लवकर लवकर जॉईंट व्हा, पटापट कमेंट करा. मला आता सध्या दिसत नाही आहे कमेंट वगैरे, काहीच दिसत नाही, तर कमेंट नक्की करा. आणि छान असं आजचा दिवस खूप मस्त जाणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगेल, पण तुम्ही जॉईंट व्हायला पाहिजे तेव्हाच मी सांगणार. तर एक जॉईंट झालं आहे, खूप कमी जॉईंट होतात कारण की माझं नवीन चॅनल असल्यामुळे. होतील हळूहळू, सवय होईल, सगळ्यांना कळेल, तर नक्की येतील. हाय, हॅलो.
हॅलो दादा. तर मी आत्ताच जस्ट माझी घरची पूजा दाखवलेली आहे. तिसरी माळ आहे. तर खूप जणांना आवडतं बघायला, तर मला दाखवायची इच्छा आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पूजा दाखवते. त्याच्या आधी तुम्ही सगळे जॉईंट व्हा. तर प्लीज काय कळेल अशी भाषामध्ये लिहा, कारण की हिंदी लिहिलं तरी चालेल, कारण की खाली मला काही कळत नाही प्रोनाऊन्सिएशन. नानी काय लिहिलेलं आहे त्या आयडीवरून, तर मला काही कळत नाही काय लिहिलेलं आहे. तर छान छान अशा कमेंट करा आणि कोणाला काही प्रश्न असतील, स्वामी समर्थांचं मी पारायण केलेलं होतं, तर त्याच्याबद्दल कोणाला प्रश्न असतील तर नक्की नक्की मला कमेंट करा. आणि जे पण घाण कमेंट करते त्यांना मी जर ब्लॉक करेल किंवा रिपोर्ट मारेल. तर प्लीज इथे यायचं असेल तर छान अशा कमेंट करा. आणि ज्यांना प्रश्न असतील स्वामी समर्थांचे जे मी पारायण केलेलं होतं सारामृतचं, त्याच्याबद्दल कोणाला माहिती पाहिजे असेल किंवा काही विचारायचं असेल, प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. तर कशा प्रकारे केलं, काय नियम होते, काय अटी होत्या ते मी तुम्हाला सांगेलच. Hi, hello. तर सगळ्यांनी बघितलंच, मी तुम्हाला आता दाखवते, जे जे लेट जॉईन झाले त्यांना मी दाखवते एकदा की मी कशा प्रकारे पूजा केलेली आहे. सो चांगल्या कमेंट करा. आपलं चॅनल मराठी आहे तर प्लीज मराठी बोला, लिहा आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर मराठीत विचारा, हिंदीत विचारा. हिंदीत विचारले तरी मी आन्सर देणारच आहे. तर हे आमचे घट बसलेले आहे. तिसऱ्या दिवस आहे. गोकर्णीची फुलं मी अर्पण केलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर माझ्याकडे वेल ऑलरेडी आहे गोकर्णीचा फुलांचा, त्यामुळे मी आज अर्पण केलेले आहे. आणि निळ्या कलरला आज महत्त्व आहे. तर असं काही देवारा माझा सजलेला आहे.
तर छान छान अशा कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज चांगल्या कमेंट करा ही मी अपेक्षा करते. जो भी जॉइंट हुए live में, अच्छे ही कमेंट करें, क्योंकि ये चैनल मतलब मराठी मराठी है और इस मतलब मराठी ही मैं लैंग्वेज में बात करेंगे, क्योंकि मराठी चॅनल है. कमेंट करा, कमेंट करा, चांगले चांगले कमेंट करा. कुठे गेले जे पण माझे फॉलोअर्स आहेत, त्यांच्यासाठी तर मी हा live व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की पूजा दाखवायची होती मला, कोणाला प्रश्न विचारतील, कारण की कमेंटमध्ये असे भरपूर प्रश्न विचारतात की स्वामी समर्थ चरित्र पारायण केलं होतं ते कसे केलं होतं, नियम काय आहे, तुम्ही कधी सुरू केलेलं, तर त्यासाठी मी live येत आहे. तर खरंच ज्यांना पण विचारायचे प्रश्न त्यांनी विचारू शकता, नाहीतर मग परत आपल्याला हा live बंद करावा लागेल, कारण की कोणाचे प्रश्नच नाहीत. जे पण तुम्ही कमेंट करून मला बोलता तेच तुम्हाला लाईव्हमध्ये बोलायचं आहे. पण ठीक आहे, आत्ताशी सुरू झालेलं आहे, आत्ता मी करायला लागलेले आहे live. तर खूप जणी माझ्या मैत्रिणी होत्या, त्या बोलल्या होत्या लाईव्हमध्ये व्हिडिओ बनवू, जी पूजा केली आहे ती लाईव्हमध्ये दाखव, पण मैत्रिणी अजून आल्याच नाही आहेत. तर जे पण माझे फॉलोअर्स आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांच्यासाठी हा live केला होता, आल्याच नाही आहेत अजून त्या, त्यांच्यासाठी मी थांबलेले आहे. तर खूप सारे माझ्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत किंवा इतर फॉलोअर्स आहेत, ओळखीचे आहेत, आले नाही आहेत. सो टायमिंग चुकीचं असेल कदाचित माझं live येण्याचं, दुपारचं यायला पाहिजे असं वाटतं. ठीक आहे, एनिवेज आता तुम्हाला मी दाखवलंच, तुम्हाला परत एकदा दाखवते. तर अशी केली होती पूजा. आणि तुम्हाला मी प्रत्येक म्हणजे जेवढे पण 9 दिवस नवरात्रीचे आहेत तेव्हा मी असं तुम्हाला दाखवणारच आहे माळी. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ मी केला होता कारण की खूप जणींना प्रश्न होता की श्री स्वामी समर्थ किंवा माझ्याबद्दल जे पण प्रश्न तुम्हाला होते, मी चॅनल कसे चालू केलं, काय केलं, तर ते त्यासाठी मी live होते. तर कोणाला पण काही प्रश्न असेल ते मी ते तुम्ही विचारा, मी त्याचा आन्सर देईल. वास्तूबद्दल असेल किंवा काही असेल तर मी त्याचा आन्सर नक्कीच नक्की द्यायचा प्रयत्न करेल. जेवढं पण मी करते मला माहीत आहे तोपर्यंत. चला तर मग आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस तर निळा कलर पूर्ण नवरात्रीचा हा दिवस छान जाईल अशी मी स्वामीचरणी आशा करते, प्रार्थना करते आणि तुमचा हा दिवस छान दिवसभरातला जाईल. तर चला, बाय.